दोन दिवसांपूर्वी मढी ग्रामपंचायतनं मुस्लिम समाजामधील व्यापारी हे गावच्या प्रथा आणि परंपरा पाळत नाहीये हे कारण पुढे करत त्यांना कानिफनाथांच्या यात्रेमध्ये दुकान लावण्यास बंदी घालण्याचा ठराव संमत केला. हा ठराव हा मुस्लिम व्यापाऱ्यांमध्ये असंतोष पसरवत आहे. हा ठराव असंवैधानिक असून संबंधितांविरुद्ध कारवाई करण्याची मागणी मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळानं गटविकास अधिकारी यांच्याकडे केली आहे. तर गटविकास अधिकारी यांच्या सूचनेनुसार संबंधित ग्रामसेवकाला कारणे दाखवा नोटीस काढण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. मढी ग्रामपंचायतनं मुस्लिम समाजाच्या व्यापाऱ्यांना यात्रेमध्ये दुकानं लावण्यास बंदी करण्याचा केलेला ठराव असंवैधानिक असून संबंधितांविरुद्ध कारवाई करण्याची मागणी मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळानं गटविकास अधिकारी यांच्याकडे केली आहे. तर गटविकास अधिकाऱ्यांनी सहाय्यक गटविकास अधिकारी संगीता पालवे यांच्या अध्यक्षतेखाली तातडीनं चौकशी समिती नेमून संबंधित ग्रामसेवकाला कारणे दाखवा नोटीस काढली आहे. दोन दिवसांपूर्वी मढी ग्रामपंचायतनं मुस्लिम समाजामधील व्यापारी हे गावाच्या प्रथा आणि परंपरा पाळत नसल्याचं कारण पुढं करत त्यांना कानिफनाथांच्या यात्रेमध्ये बंदी घालण्याचा ठराव संमत केला आणि या ठरावाच्या विरुद्ध तालुक्यामधील मुस्लिम व्यापाऱ्यांमध्ये असंतोष पसरलाय. यात्रेमध्ये करंजी, तिसगाव, शेवगाव, पाथर्डी आदी भागांमधील मुस्लिम व्यापारी अनेक वर्षांपासून सहभागी होत आहेत. पिढ्यानपिढ्या करत असलेल्या व्यवसायामुळे येथील यात्रेमध्ये विक्रेत्यांच्या जागा सुद्धा ठरलेल्या आहेत. पूजा साहित्य, नाडा विक्री, प्रसाद विक्री अशी मुस्लिमांची दुकानं सुद्धा ठरलेली आहेत. अठरा पगड समाजाची समजली जाणारी मढीची यात्रा भटक्यांची पंढरी या नावानं सुद्धा ओळखली जाते. होळीपासनं गुढीपाडव्यापर्यंत यात्रा चालून यात्रेमध्ये विविध समाजाला परंपरेप्रमाणे मानपान देण्यात आलेले आहेत.
त्याची नोंद सुद्धा शासनाकडे विशेषतः पोलीस दप्तरी आहे. याबाबत समाजामधील कार्यकर्ते चांद मनियार, फिरोज शेख, उबेद आतार, हिशोब शेख, नासिरभाई शेख, नवाब पठाण, परवेज मनियार यांच्यासह मढी येथील काही ग्रामस्थांनी दुपारी गटविकास अधिकारी शिवाजी कांबळे यांची भेट घेतली. मढी ग्रामपंचायतनं मुस्लिम समाजाच्या व्यापाऱ्यांना यात्रेमध्ये दुकानं लावण्यास बंदी केल्याचा ठराव करून आमच्या भावना दुखवल्या आहेत. मढीची यात्रा सर्व जाती धर्माच्या लोकांची आहे. ही परंपरा सुमारे सातशे वर्षांची आहे. असा ठराव करणं हिंदू मुस्लिम ऐक्याला बाधा आणणार आहे. असं कृत्य करणारी जी मंडळी आहेत त्यांच्याविरुद्ध फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा अशी शिष्टमंडळानं मागणी केली आहे. यावेळी बोलताना समाजामधील कार्यकर्ते शन्नो पठाण म्हणालेत की मढी ग्रामपंचायतनं केलेला ठराव दोन समाजामध्ये भांडणं लावणारा आहे. सरपंच पदावरती असलेल्या व्यक्तीला असा भेदभाव करता येत नाही. हा ठराव बेकायदेशीर आहे. याची चौकशी करून संबंधित दोषींविरुद्ध कारवाई करावी असं त्यांनी म्हटलं. तर यावेळी विविध व्यापाऱ्यांनी गटविकास अधिकाऱ्यांपुढे आपली कैफियत देखील मांडली आहे. शिष्टमंडळाला आश्वासन देताना गटविकास अधिकारी कांबळे म्हणाले की ग्रामपंचायतनं केलेला हा ठराव घटनाबाह्य असल्याचा दिसताय. याबाबत चौकशी समिती नेमली आहे. ग्रामसेवक, सरपंच, ठरावाचे सूचक, अनुमोदक, ग्रामसभेमधील उपस्थित लोकांचे जबाब समितीकडनं नोंदले जातील. ग्रामसेवकांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. चौकशी अहवाल आल्यानंतर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांना अहवाल पाठवला जाईल. त्यांच्या आदेशानुसार पुढील कारवाई होईल असं कांबळे यांनी म्हटलंय. तर यावेळी शन्नो पठाण, नसीर शेख, बिलाल शेख, युसुफ शेख, फिरोज शेख, आबेद आतार, नवाब पठाण, परवेज मणियार, रफिक शेख, सरपंच तन्वीर आतार, जान मोहम्मद पटेल, अजित शेख, प्रदीप पारखे, सुलतान शेख, महेश आगरखे, पोपट अरोले, नवनाथ मरकड आदी या ठिकाणी उपस्थित होते.
बावीस तारखेला पाथर्डी तालुक्यामधील मढी या ठिकाणी जो संविधानाचा भंग करण्याचा कार्यक्रम केला गेला, त्या ठिकाणी असंवैधानिक घटनाबाह्य असा ठराव केला गेला. त्या ठरावाच्या तो ठराव हा रद्द झाला असून त्या ठरावाच्या विरोधात आणि त्या करणाऱ्या प्रवृत्तीच्या विरोधात आम्ही गेल्या दोन ते तीन दिवसापासून स अत्यंत शांततेने आणि कायदेशीर मार्गाने लढत आहोत. आम्ही या ठिकाणी शासनाला, विशेषतः मा महाराष्ट्र राज्याला राज्याच्या सर्व मंत्रिमंडळाला विनंती करत आहोत, महाराष्ट्र शासनाला विनंती करत आहोत की हा जो बेकायदेशीर ठराव केला त्या ठराव करणाऱ्यावर कडक कारवाई करावी, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि अशा प्रवृत्तीविरुद्ध देखील कारवाई करावी आणि चौकशी समिती लावावी. ही पहिली आमची मागणी. दुसरी मागणी की गेल्या शेकडो वर्षापासून अत्यंत नाथाची पंढरी म्हणून ओळखले झालेल्या ओळख ओळखल्या झालेल्या मढी या ठिकाणी अत्यंत शांततेने आस्था गायत जी यात्रा भरली गेली त्या यात्रेला कुणीही गालबोट लावू नये असं या ठिकाणी मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो. ही यात्रा हिंदू मुस्लिम एकतेची यात्रा संपूर्ण राज्यात नव्हे देशात ओळखली जाते. या यात्रेचं पावित्र्य कुणी फक्त बेकायदेशीर व्यवसायाच्या नावाखाली एका समाजाला टार्गेट करण्याचं काम करू नये. आणि
जो मढी ग्रामपंचायतीने जो ठराव घेतला तो बेकायदेशीर ठराव आहे. आमची एवढीच विनंती, ते ठराव बेकायदेशीर रद्द करून ही यात्रा सुरळीत व्हावी आणि सर्व सर्व जाती धर्माच्या लोकांना त्या ठिकाणी येण्याची परमिशन द्यावी आणि ही यात्रा मोठ्या प्रमाणात भरावी, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
हे जो नियमबाह्य जे ठराव घेण्यात आलेला आहे मढी अ, ट्रस्टनी, अ, ग्रामपंचायतनी, ह्यो अ, घटनाविरोधात आहे. याच्यावर कारवाई व्हावं म्हणून आम्ही बी डी ओ साहेबाला पत्र दिलेलं आहे. का चु- कालचं पत्र आहे, त्याच्यावर त्यांनी एक समिती नेमण्यात आलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे का दोन दिवसात आम्हाला दोन चोवीस तासाचा वेळ द्या, चोवीस तासात आम्ही त्यांच्यावर कारवाई करू असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
आणि ग्रामसभा संपन्न झाल्यानंतर सरपंचाने अशा प्रकारचा ठराव केला की मुस्लिम समाजाला दुकानं लावण्यास बंदी करण्यात येणार आहे. त्यावेळेस हे ग्रामसभेला आलेले लोक तिथे नव्हते. एक चार सहा लोकात हा ठराव करण्यात आला. त्याची कल्पना ग्रामपंचायत सदस्यांना, ग्रामस्थांना होती. दुसऱ्या दिवशी जेव्हा वर्तमानपत्रात अशी बातमी आली तेव्हा लोकांच्या वाचण्यात आल्यावर लोकांना समज समजलं की अशा अशा प्रकारचा ठराव घेण्यात आला आहे. तरी ग्रामस्थ म्हणून या ठरावाला आमचा विरोध आहे.
हे कानिफनाथ देवस्थान जे आहे हे अठरा पगड जातीचं देवस्थान आहे आणि हे भारतामध्ये नाही तर पूर्ण जगामध्ये ओळखलं जातं का हे अठरा पगड जातीचं देवस्थान आहे. सर्व जाती धर्माचे लोक, आता मुस्लिम समाजाचे लोक कावडीला जाते तर देवाचं तेल धरतात आणि ते म्हणते मुस्लिम समाजाचे धंदे. मढीमध्ये एकही मुस्लिम समाजाचा दोन नंबर धंदा नाही आहे. तर आमची प्रशासनाला विनंती आहे का सदर समोर ज्या माणसाचे दोन नंबरचे धंदे आहेत आम्ही त्यांच्यासोबत आहे का शंभर टक्के मढीमधले दोन नंबर धंदे बंद करण्यात यावे. परंतु ज्या ग्रामसेवक प्रशासकीय अधिकारी आहे यांना वरून आदेश दिले होते का फक्त ग्रा ग्रामसभा फक्त ही घरकुलाचीच घेण्यात यावी, ही पण हे दुसरा मुद्दा जे घेतलेला आहे तर ग्रामसेवका सेवकावर त्याला निलंबनाचे त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि जे सूचक हे झाले त्यांच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करण्यात यावा, एवढीच विनंती ग्रामस्थांची होती.
मढी ही नगरी ही सर्व धर्म समभाव, ही भटक्यांची पण भट भटक्यांची ही पंढरी आहे. सातशे आठशे वर्षापूर्वीचा या गावाला इतिहास आहे. तर पाहता हा जो तिथल्या सरपंच असेल त्यांनी जो हा कायदा केला हा भारतीय संविधानाच्या घटनेच्या बाहेरचा कायदा आहे. हा हा घटनेच्या स भारतीय संविधानाच्या कायद्यामध्ये हा तर ही त ही तरतूद बसत नाही आहे. तरी ज्यांनी हा का ज्या तो सरपंच आहे, तो ग्रामसेवक आहे, त्यांनी जो आज कुठंतरी यांचा कुठंतरी भविष्यामध्ये या मढीच्या यात्रेमध्ये यात्रेला गालबोट लागावा, हिंदू मुसलमानांची दंगल घडावी, दंगल व्हावी असा यांचा काहीतरी राजकीय कट कारस्थान आहे. सदर आम्ही असा आम्ही संविधान सर्व पाथर्डी तालुका आणि अहमदनगर जिल्हा संविधानप्रेमी या घटनेचा आम्ही जाहीर धिक्कार करतो.
सचिन दिनकर, सी चोवीस तास, पाथर्डी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय? पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.